श्रीपती जगदाधारम शुभक्षय कारकम वज्रामी शरणम विष्णू शरणागत वत्सलम. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये जो समाज राहतो, जे आजही भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानंतरही आपल्या हक्कांसाठी शासन दरबारी भांडत राहतो, खेटे घालतो. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या प्राथमिक गरजाही ज्या समाजाला देण्यास शासन असमर्थ ठरतोय, अशा समाजाला म्हणजे डवरी आहेत, गोसावी आहेत, नाथपंथी आहेत, अशा विविध तेरा जातींचा जो समूह आहे त्या समूहाचे एक आदरणीय संत गंगानाथ महाराज
आर्थिक
यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळाची शासनाने निर्मिती केली, घोषणा केली आणि त्यांना पन्नास कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. परंतु त्या निधीमुळे हा समाज उत्कर्षाकडे जाईल याची खात्री नसल्यामुळे या समाजाने पाचशे कोटींपेक्षा जास्तीचा निधी आमच्या या महामंडळाला मिळा मिळावा, जेणेकरून समाजाच्या तरुणांची आणि संपूर्ण समाजाची जी आर्थिक स्थिती आहे ती अत्यंत बेताची आहे, ती कुठेतरी स्थिरतावरून एक सन्मान्य परिस्थितीमध्ये येईल. या संदर्भामध्ये आज त्यांनी आझाद मैदानामध्ये आंदोलन केलं आणि त्या आंदोलनासमयी महाराष्ट्र शासनामध्ये एम पी एस सीमधून पास होऊन आलेले सब इन्स्पेक्टर झालेले आणि त्यानंतर अनेक वर्षे सेवा करून उत्तम सेवा करून निवृत्त झालेले दोन वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि शिक्षकी पेशा, गुरुचा पेशा करत निवृत्त झालेले एक प्रिन्सिपल आपल्यासोबत आहेत. नेमक्या त्यांच्या मागण्या काय होत्या आणि तो समाज आज शासनाकडून मिळालेल्या निधीवरती असंतुष्ट का आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. सुरुवात करतोय आपण गुरूंपासून. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार
विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवणारे आपण गुरु आहात. तुमच्या समाजातील फार हाताच्या बोटावरती मोजणारे तरुण उच्च शिक्षित झाले आणि शासन शासकीय सेवेमध्ये रुजू झाले. तर हा समाज जो अतिपिछडा आहे त्या समाजाला मार्गावरती, योग्य मार्गावरती आणण्यासाठी शासनाकडून प्रयत्न होत आहेत, आर्थिक विकास महामंडळ दिलेलं आहे. तुम्ही नेमकं असमाधानी का?
सर नमस्कार. मी सेवानिवृत्त प्राचार्य बाबूराव नारायण शिंदे. शासनाचं आम्ही आभार मानतो.
परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ शासनाने जाहीर केलं, त्यामध्ये आमचा सर्वांच्या सर्व तेरा जातींचा यामध्ये पूर्णपणे आम्ही समाधानी आहोत. प्रश्न राहिला हा की महामंडळाला त्वरित निधी वर्ग करून त्वरित या ठिकाणी त्याची कार्यवाही करण्यात यावी. जसं वसंतराव नाईक महामंडळ या ठिकाणी भरकटत गेलं आणि काही जाचक अटीमुळं त्याचा लाभ झाला नाही, तशा प्रकारच्या जाचक अटी परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळाच्या संदर्भात होऊ नये आणि थोडंसं शासनाने एक कल्याणकारी धोरण आमच्याकडं राबवून आर्थिक तरतूद, फायनान्शियल प्रोव्हिजन जर समजा केली तर मला वाटतं हा समाज कधीही या ठिकाणी पाठीमागे राहणार नाही आणि देशाच्या या सेवेमध्ये हा अत्यंत हुशार समाज, अत्यंत हिंदू धर्म संस्कृतीचं जतन करणारा आणि सर्व परंपरेचं जू आपल्या खांद्यावरती घेऊन जाणारा हा समाज निश्चितच या ठिकाणी देशसेवेसाठी अग्रगण्य या ठिकाणी गणला जाईल आणि देशाच्या सेवेमध्ये या समाजाचा शंभर टक्के वाटा निर्माण होईल आणि एकविसाव्या शतकाचा भारत घडवण्यासाठी या समाजाचं योगदान निश्चितपणे पुढे येईल असं मला वाटतं.
आपल्यासोबत आहेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे शासकीय सेवेतून निवृत्त झालेत, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेतो. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन एम पी एस सी झालात, त्यानंतर A P I, P I, senior P I, नंतर निवृत्त झालात. ए सी पीचं किंवा डी वाय एस पीची संधी कदाचित राहिली गेली वयोमानाला अनुसरून. नेमकं तुम तुमच्या समाज बांधवांसाठी शासनाकडून जो निधी उपलब्ध होतोय आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून, जसं माविम आहे, महिला आर्थिक विकास महामंडळ, आर टी बार्टी आहे, सारथी आहे, अनेक महामंडळ आहेत. मग शैक्षणिकदृष्ट्या उत्कर्ष होण्यासाठी तुमच्या समाजातील विद्यार्थ्यांसाठी नेमकं शासनाने काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
नमस्कार, मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे, आज सेवानिवृत्त. आज आम्ही आझाद मैदान येथे सर्व तेरा जाती जातीचे आम्ही स सर्व सदस्य एकत्र आलो आणि एकत्र येण्याचं कारण असं आहे की महायुती शासनाने आमच्या या समाजासाठी परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ दिल्याबद्दल आम्ही शासनाचे आभार मानण्यासाठी या आझाद मैदान येथे जमलेलो आहे. आझाद मैदानचा जर इतिहास आपण ऐकला असेल तर आझाद मैदानमध्ये सर्व शासनविरुद्ध घोषणा देण्यासाठी, शासनविरुद्ध भांडण्यासाठी लोक एकत्र येतात, परंतु हा आमचा नाथपंथी समाज, डवरी समाज, भराडी समाज, गोंधळी समाज आज आम्ही या आझाद मैदानावर शासनाने दिलेल्या आम्हाला आर्थिक विकास महामंडळ त्याबद्दल शासनावर आम्ही खुश होऊन शासनाचे आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही या आझाद मैदानावर जमलो.
शासनाला माझी विनंती राहील, माझ्या समाजाच्या आमच्या तेरा जातीच्या वतीने माझी विनंती राहील की आमच्या तेरा जातीची जी लोकसंख्या आहे ती सत्तर सा साठ ते सत्तर लाखाच्या घरामध्ये आहे आणि शासनाने जो निधी दिलेला आहे पन्नास कोटी, तो लोकसंख्येच्या मानाने तो निधी अपो अपुरा आहे. त्यामुळे शासनाने लोकसंख्येचा विचार करून आणि आर्थिक विकासाचा सध्याचा जो वेग बघून तर आमच्या समाजाला साधारण मॅक्सिमम अडीचशे ते तीनशे कोटी रुपयेपेक्षा जास्त अनुदान देऊन ह्या समाजाला विकासाच्या प्रवाहात आणावा असं मी शासनाला विनंती करतो.
गुणगान लेकरू गाई आई उदे अंबाबाई, हे गोंधळ गीत जर आपल्याला कुठे ऐकायला येत असेल तर ते नवरात्रामध्ये आईचा अष्टमीला गोंधळ होतो किंवा नवीन लग्न ज्या वेळेला होतं, नववधू घरात येते, घरामध्ये एखादं शुभ कार्य असतं, जागरण गोंधळ, त्या काळामध्ये गोंधळी समाजातील जे गोंधळी असतात, जे आदिशक्ती अंबाबाईचे, महालक्ष्मीचे, तुळजापूरच्या भवानीची स्तुती गात त्या कुटुंबावरती आशीर्वादाची पकरण व्हावी, वर्षाव व्हावा, त्या कुटुंबाचं कल्याण व्हावं म्हणून ती चौकट बांधून, चौरंग बांधून, देव मांडून, विडा तांबूल मांडून त्या कुटुंबाच्या कल्याणार्थ ते रात्रभर जागरण गोंधळ करत असतात. त्यात अशी देवभक्तीपर गीत असते, त्यात वाघ्या मुरळी असतात. मग अशा समाजातील एक युवक एम पी एस सी करून पोलीस अधिकारी म्हणून घडतो आणि त्यानंतर उत्तम कारकिर्दी करून हे दोन्ही अधिकारी Shinde निवृत्त होतात. मग तुमच्या समाजातील जे विद्यार्थी आहेत, आता तुम्ही तर घडलेत, आता तुम्हाला अन्य लोकांना घडवायचं, तर शासनाचं अभिनंदन करतायत, तुम्ही आभार मानतायत, नेमकी कमतरता कुठे वाटते?
मी आपणास विनंती करतो, शासनाला विनंती करतो की आपण जो मगाशी प्रश्न विचारला होता एम पी सीच्या बाबतीमध्ये, मला सर्व माझा स्वतःचा मुलगाच एम पी सी मार्फत अधिकारी झालेला आहे. तेव्हा चर्चा करताना मला असं आढळून आलं की एम पी सीचे जे व जे हे भरले जातात, ज्या जागा भरल्या जातात, त्याच्यामध्ये दुय्यम प्रकारच्या ज्या जागा आहेत त्या ह्या एन टी बच्या मुलांसाठी मिळतात. ज्या पोलीस प्रशासनातल्या जागा, महसूल क्षेत्रातल्या जागा आणि अन्य ज्या संवर्गातल्या जागा ज्या आहेत त्या आमच्या मुलांसाठी, एन टी बच्या मुलांसाठी ह्या भरल्या जात नाहीत.
तर जागेचा कोठा आहे, महाराष्ट्र शासनानं जागेचा कोठा ठरवताना समान न्यायानं बिंदू प्रणालीप्रमाणे तो ठरवला गेला पाहिजे की जेणेकरून प्रत्येक समाज घटकातला माणूस प्रशासनाच्या कक्षेमध्ये आला पाहिजे. ठराविकच जर समाजातले माणसं त्यामध्ये जात असेल तर ह्या गरीब पालातला राहणारा गरीब समाजातली मुलं हे कधी अधिकारी होणार? दुसरी गोष्ट अशी की महाज्योती जे भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी जे गठीत केलेलं आहे, पालातला राहणारा मुलगा त्याची बुद्धिमत्ता आणि एका अधिकाऱ्याच्या मुलाची बुद्धिमत्ता याच्यामध्ये फार जमीन आसमानचा फरक आहे. तर ती जी सरासरी जी आहे ती ती त्या स जी गुणवत्तेची सरासरी आहे याचा विचार केला गेला पाहिजे की प्रत्येक मुलाला जो एम पी सीचा जो मुलगा आहे, म्हणजे एम पी सी मुलगा होऊ शकतो, म्हणजे होण्याची इच्छा आहे, अशा मुलांना काहीतरी एक्सक्यूज एक्सक्यूज किंवा काहीतरी रिझर्वेशन त्यामध्ये दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून मुलाचा भरणा त्यामध्ये वाढला गेला पाहिजे.
आब आभाळाला मर्यादा नाही सर.
हां,
आपण एम पी एस सी प्राथमिक पायरी धरलेली आहे, यू पी एस सी आहे, त्यात I S आहेत, I P S आहे, इंडियन फॉरेन सर्व्हिस आहे, इंडियन पोस्टल सर्व्हिस आहे, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस आहे, बरोबर ना, आणि इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस आहे, इंडियन कस्टम सर्व्हिस आहे.
येस सर.
इथेही तुमच्या समाजातील मुलांनी जाणं गरजेचं आहे, ते विसरता कामा नये.
मी शासनाचं अजून एक लक्ष वेधू इच्छितो की आमचा जो समाज आहे म्हणजे साठ लाख लोकसंख्येचा जो तेरा जाती आहे भिक्षुकी जाती, यामध्ये आजपर्यंत यू पी एस सीची जर प्रमाण जर रेशो जर काढला की त्यांना केंद्रात रिझर्वेशन नाही, ह्या मुलांना केंद्रात नाही रिझर्वेशन, मग त्यांना ओबीसीसाठी लढावं लागतं. आजपर्यंत एकही I R S नाही, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस नाही किंवा I P S नाही, I S नाही, आजपर्यंत एकही नाही. इवन दो या सेवेमध्ये म्हणजे लष्करी सेवेत सुद्धा नाही, केंद्र शासनाच्या सेवेमध्ये नगण्य असं प्रमाण आहे. म्हणून ह्या लोकांना प्रवाहात जर आणायचा असेल, अतिशय काटक आमचे चपळ लोक, सगळ्या सगळ्या प्रकारची कला गुण अवगत असलेला समाज आहे, कलावंत समाज आहे, विचारवंत समाज आहे. अशा मुलांना जर मुख्य प्रवाहात आणा असं असं असेल तर शासकीय लेवलला यांच्यासाठी अभ्यासू एक टीम असली पाहिजे. हे हे पालातला समाज आहे, हा पालामध्ये राहणारा समाज आहे, हा उघड्यावर राहणारा समाज आहे, पण तो माणसं आहेत. तर ह्या माणुसकीच्या दृष्टिकोनातून शासनाने या बाबतीमध्ये काही समाज सं संशोधक आहेत, काही साहित्यिक लोक जे आहेत किंवा जे चांगल्या कॅडरचे अधिकारी आहेत, तर त्यांनी अभ्यास केला पाहिजे. जो पालात राहतो समाज त्याच्यावर काय बुद्धिमत्ता राहणार, त्याची त्याची धनसंपदा काय,
फकीरा कुठचा होता?
फकीरा गरीबच माणूस होता ना, पालात राहणारा माणूस होता, परंतु तो बिचारा फकीरा जो आहे त्यांची परिस्थिती फार वेगळी होती, परंतु त्यांना परिस्थितीने मोठे केलं, त्यांना विचारवंत माणूस. बर.
पालातला राहणारा माणूस पालातून बंगला बांधावा, मोठे इमले रचत राहावं. प्रत्येकाचं एक सुंदर स्वप्न असतं की त्यांनी समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त करावी, शिक्षण घ्यावं. शिक्षण घेतल्याच्या नंतर ज्ञान वाढतं, ज्ञान वाढल्याच्या नंतर माणसाकडे प्रतिष्ठा येते, प्रतिष्ठा आल्याच्या नंतर पैसाही येतो. M P S C, U P S C, cadre, non cadre या पोस्टसाठी काही महत्त्वाच्या जागा आहेत. त्या जागांसाठी या समाजाला महाराष्ट्र सोडल्यानंतर केंद्र सरकारच्या सेवेत जाताना ओबीसी म्हणून झगडावं लागतं. यात कुठेतरी बदल व्हायला पाहिजे, कारण प्रत्येकाला मुख्य प्रवाहात येण्याचा अधिकार असतो. आणि विशेष म्हणजे जरी रिटायर झालेले असतील तर ते तरुण आहेत. मी त्यांना मगाशीच म्हणालो पुन्हा भरतीला उभे राहा म्हणून. तर तरुणाचा अर्थ असतो की या महासागरामध्ये बुडणाऱ्याला वाचवा आणि त्याला तरुण न्या पहिलं तिरी, जिथे त्याचं ज्ञानवर्धन होईल, त्याची क्षुधा शांती होईल आणि तो समाजामध्ये ताटमानेने उभा राहील. आज शासनाचा आभार मानणारा हा समाज शासनाच्या ऋणातून मुक्त होत असताना स्वतःला कुठेतरी एका वेगळ्या स्तरावरती पाहतोय आणि तो स्तर असा असावा की येणाऱ्या नऊ पिढीला तो दीपस्तंभ म्हणून त्याच्या नजरेत बसावा. आपण ही कामना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना आर्थिक विकास महामंडळ मिळाल्याबद्दल आपणही त्यांचं अभिनंदन करतो. WORLD HINDU PRESS करता मुंबईतून दिनेश मराठे, धन्यवाद.